नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहात आपलं चॅनल श्री शिवा आपली माणसं.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहता आपले चॅनल श्री शिवा आपली माणसं
तर आपण करत आहोत मराठी बिग बॉस सीझन 5चा रियालिटी शोचा रिअल चेक.
चे.
तर नेमकी आजचा जो एपिसोड होता
तर तुम्हाला कसा वाटला? एकदम third class, third class, third class, third class.
हो आता बोगस होता. नेमकी काय झालं होतं त्यांनाच माहिती. सगळे दोन नवीन पाहुणे आले, त्यांनी घरामध्ये राहून रावणे केले.
आणि निकी काय करती, घरी पाहुणे आले का त्यांचे हातपाय तोडती, हे आपल्याला त्या टास्कवरून सिद्ध झालेलं आहे. हे तुम्ही पण लक्षात घ्या, कारण की निकीने त्या बाळाचे,
<laughs> नाही नाही, पहिले पहिले निकी गोड गोड वागती,
हा हे पण एक आहे, पहिले पहिले निकी गोड गोड वागती, नंतर नंतरून त्या बाळाला थोडंसं त्रास, म्हणजे पाहुण्यांना, आता बाळ असो का कोणी असो, त्या पाहुण्यांना हळूहळू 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 खालून आहे ना सुया टोचती,
नंतर ते जेव्हा सेटअप व्हायला लागले <laughs> हळूहळू उंगली करते, नंतर पाहुणे सेटअप झाले की त्यांचे हातपाय तोडते.
<laughs> हातपाय तोडती. त्यामुळे निकीपासून तुम्ही जरा सावधान राहा.
<laughs> ही डेंजर कार्टून आहे.
आणि हा, ही डेंजर कार्टून आहे, ही डेंजर गर्ल्स आहे. <laughs>
<laughs> तर जोक सपाट, पण मित्रांनो खूपच विचित्र वागली. तर आणि पाहुणे आले, रावणे आले घरी, त्यांचे हातपाय तोडले. त्याच्यानंतरून तर टास्क असा होता की ॲक्च्युली वैभवला जास्त समजला आणि
अरे त्या वैभवला अक्कल आहे का? कोणी मराठी बोललं का लगेच जाऊन तो मालवणी भाषा पण मराठीची ना, तरी जाऊन तिथं लिहितोय.
तो मुद्दा मेन होता.
त्यांनी इतके रॉंग डिसिजन घेतलेले, फेअर खेळलेला आहे, तरी पुढं कळालं तुम्हाला काय झालेलं आहे. भाऊ सांगा.
नेमकी त्यांनी जो मालवणी भाषेचा जो मुद्दा होता, ॲक्च्युली बघायला गेलं तर मालवणी भाषा ही मराठी भाषेची उपभाषा आहे, अशा 36 भाषा आहे. तर तो ॲक्च्युली मुद्दा बिग बॉस बी बोलत होते की ॲक्च्युली मराठीतून घ्यायला पाहिजे होता. तर मराठी
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही सध्या ही व्हिडिओ बघा पहिले वैभवबद्दल, मग आपण पुढं बोलू, म्हणजे थोडं थोडं एंटरटेनमेंट. बघितली मित्रांनो काय अशी एंटरटेनमेंट थोडीशी वैभवची कारस्थान.
बघितली व्हिडिओ, तर ॲक्च्युली वैभवला समजत नाही आहे की मालवणी भाषा ही महाराष्ट्राची उपभाषा आहे. आणि बघायला गेलं तर biggBossmarathi त्यांनी बिग बॉसनी पण लिहून जे पाठवलं होतं की मराठी बोलली पाहिजे. पण माझा असा मुद्दा आहे की तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये biggBossmarathi season 5 आपण मराठी हा शब्द काढतो आणि मराठी भाषा ही 36 जिल्हे 36 भाषा आहे.
हा मेन मुद्दा आहे. तर प्रत्येकाचे स्पर्धक कोणी अमरावतीचा आहे, कोणी गोव्याचा आहे, कोणी मुंबईचा आहे, तर कोणी कोकणातला आहे.
अरे पण एक आहे, अंकिताचं पण थोडंसं चुकलं.
तर मग
अंकितानेच त्याच्यावर स्टँड घ्यायला पाहिजे होता, बोलायला पाहिजे होतं.
हा ती बोलायला पाहिजे होती, ती बोलली नाही,
कारण की त्या वैभव आणि अल्बास समोर यांची सगळ्यांची का फाटती मला ते समजत नाही.
ते काही बोलतेच नाही. आणि त्याच्यात तो म्हणजे फक्त बोलणारा एकच व्यक्ती दिसतोय, तो नडला, तो सूरज मागे तो नडला ॲक्च्युली नडला,
हा, वैभवला रडला, आपल्याला तेच एक आवडलेलं आहे, त्यामुळे सूरजसाठी आपण हमेशा तयार राहणार.
तो नडला होता. बाकीचे कोणी नडायला तयार होत नाही, आवाज उचलत नाही, त्यांचा आवाज थंड होऊन जातो. आवाज उचलल्यानंतर हे परत मुळूमुळू रडायला लागतं.
आणि काय चाललंय काय बिग बॉसमध्ये,
म्हणजे नेमकी काय, तुम्ही खेळायला आले का रडायला आले? रडूनच घ्या नाही तर खेळूनच घ्या, नाही तर दोन्ही करता येत नसेल तर घराबाहेर जा, पण प्रेक्षकांना असं काही दाखवू नका. हा मेन मुद्दा आहे.
म्हणजे विचित्र त्रास होता. आणि आज तर काय मजा नाही आली बिग बॉस पाहायला.
तर असं मजा आली तर आज मुद्दे बी नव्हते,
काल पण मजा नव्हती आली, आज पण मजा नाही आली. आणि जर असंच जर उद्या पण असेल तर मी परवापासून बिग बॉस पाहणं सोडून देणार.
तर उद्यापासून मुद्दे जास्त असतील, तर मुद्दे जास्त असल्यामुळे आम्ही पण जास्त वेळ बोलू. तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे हातोडी नसेल तर हातोडी मी पाठवतो, ती तुम्ही जरा ते सबस्क्राईबच्या बटनावर, लाल बटनावर फेकून मारा.
फेकून मारा आणि आमच्या चॅनलला लाईक करा.
फक्त एवढंच दक्षता घ्या, मोबाईल फुटला नाही पाहिजे.
हां.
<laughs> नमस्कार, धन्यवाद, जय हिंद.
धन्यवाद.